नमस्कार. नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आमच्या नवीन घरातला आमचा पहिला गुढीपाडवा आहे. आज सकाळी सूर्यदेवाचे मस्त दर्शन घेऊन आम्ही रेडी झालो, देवपूजा केली, गोंड्याच्या फुलांचं सुंदर तोरण गौरवने दाराला बांधलं आणि मध्ये मध्ये अर्जुन बाबांना इन्स्ट्रक्शन्स देत होता. ह्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी लेकमधला फाउंटन सुद्धा सात रंग उधळत होता. मग आम्ही गुढीची तयारी सुरू केली. माझी सुंदर हिरवी पैठणी बांधून गुढी मस्त दिसत होती. तयारी आम्ही केली आणि दमला मात्र अर्जुन होता. लवकर आमरसपुरी खायला मिळावी म्हणून अर्जुन पटकन गुढीच्या पाया पडून आला आणि ह्या सगळ्यात नैवेद्य आणि आमरसपुरीचा व्हिडिओ काढायचा आम्ही विसरूनच गेलो. आता इन्स्टाची दुनिया आम्हाला इन्फ्लुएन्सर म्हणून ॲक्सेप्ट करेल का ते माहीत नाही. साखरेच्या माळेचं क्रेज मला लहानपणापासून आहे आणि सेम अर्जुनला पण व्हावं म्हणून मी त्याला माळ कशी खायची तो डेमो देत होते आणि ती छान लागते हे त्याच्याकडून वदवून घेऊन बाबांना सांगत होते. बिल्डिंगमध्ये सुद्धा गुढीपाडवा सेलिब्रेशन होतं. गौरवने छान फेटा बांधून घेतला आणि मग सुरू झालं महाराष्ट्राचं पारंपरिक नृत्य लेझिम. बिल्डिंगमधल्या नेबर्सने खूप छान छान परफॉर्मन्सेस केले. आम्हाला सुद्धा खूप मजा आली आणि स्पेशली अर्जुनला.
तुला पण जायचंय?
शेवटी बाईक रॅली होती आणि अर्जुन सुद्धा त्याची बुलेट घेऊन एकदम सज्ज होता, पण बाबा त्याला घेऊन गेले आणि त्याचा प्लान फ्लॉप केला. तर असा होता आमचा गुढीपाडव्याचा सुंदर दिवस. Thank you for watching.